या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
राजघराणं इच्छुक असल्यानं बिनशर्त पाठिंबा मिळणं आवश्यक आहे. निदान दीपक केसरकर यांच्याकडून ती अपेक्षा होती, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री नितेश राणेंनी दिली आहे. पालकमंत्री नितेश राणेंकडे भाजपसोबत युती करण्यासाठी मी अनेक वेळा गेलो होतो. भाजप शिवसेनेची युती व्हावी ही माझी इच्छा होती, त्यामुळे युती कोणामुळे झाली नाही हे भाजपनं पाहावं. अजूनही युती होऊ शकते. त्यांनी आपले दहा उमेदवार मागे घ्यावेत, आम्ही आमचे दहा उमेदवार मागे घेतो. आमचा नगराध्यक्षांना भाजपनं पाठिंबा द्यावा असं प्रतिआव्हान दीपक केसरकर यांनी दिलंय. शहर विकास आघाडीला पाठिंबा दिल्यानं निलेश राणेंना प्रचारात उतरावं लागलं. आम्ही मैत्रीपूर्ण लढाई करत असून प्रगल्भ आहोत. ज्या पक्षात काम करतो तिथे शंभर टक्के न्याय देतो, ती नारायण राणेंची शिकवण आहे. तसं केलं नसतं तरीही टीका झाली असती, असं वक्तव्य पालकमंत्री नितेश राणेंनी केलंय. पालकमंत्री नितेश राणेंनी श्रीदेव पाटेकरांचा आशीर्वाद घेत युवराज्ञींच्या प्रचाराचा भाजपकडून शुभारंभ करण्यात आलाय. युवराज लखमराजे भोसलेंसह कार्यकर्ते उपस्थित होते. राजघराण्यावर कोणीही टीका केलेली नाही. नितेश राणे यांना कोणीतरी चुकीची माहिती पुरवली आहे. त्यांना मराठी किंवा कोकणी बोलता येत नाही असा एकदाच उल्लेख फक्त संजू परब यांनी केला होता, असं स्पष्टीकरण आमदार दीपक केसरकर यांनी दिलंय. भाजपा उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ श्रीदेव नारायण श्रीदेव रामेश्वर ग्रामदेवतांना श्रीफळ ठेवून करण्यात आला. सावंतवाडीकर असल्याचा मला अभिमान आहे. राजकारणात फक्त सावंतवाडीची सेवा करण्यासाठी एक संधी द्या, काम करून दाखवीन असा विश्वास युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी व्यक्त केलाय. मालवण शहराचा विकास हा भाजपाच करू शकते असं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शिल्पा यतीन खोत यांनी म्हटलंय. श्रीदेव नारायण श्रीदेव रामेश्वर ग्रामदेवतांना श्रीफळ ठेवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. सावंतवाडीचा विकास करून निधीची कमतरता भासणार नाही. सत्तेत आम्ही जिल्ह्याच्या आर्थिक चाव्या पालकमंत्री म्हणून माझ्याकडे आहेत. समाजसेवेचा वारसा पुढे घेऊन जाणाऱ्या श्रद्धाराजे भोसलेंना आशीर्वाद द्यावेत असं आवाहन पालकमंत्री नितेश राणे यांनी केलंय. वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीसाठी शिवसेनेकडून ग्रामदेवतांचा आशीर्वाद घेऊन प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांच्या प्रमुख उपस्थितीत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नागेश गावडे आणि वीस नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी हा प्रचाराचा शुभारंभ केला. कुडाळ तहसीलदार पदाचा पदभार सचिन पाटील यांनी स्वीकारला असून ते महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांच्या मंत्रालयातील कार्यालयात कार्यरत होते. त्यांची बदली कुडाळ इथं झाली आहे. नारायण राणेंनी केलेल्या युतीच्या प्रस्तावाला माझा पाठिंबा होता. रवींद्र चव्हाण यांना सुद्धा भेटलो होतो. अजूनही वेळ गेलेली नाही. आगामी निवडणुका युतीनं सामोरे जाऊ. सावंतवाडीत सतरा शून्य होत पुनरावृत्ती करून एकवीस शून्य झाल्यास आश्चर्य नको, असा इशारा आमदार दीपक केसरकर यांनी दिला. सिद्धिविनायक बिडवलकर खून प्रकरणात तडीपार हटवण्यासाठी खंडणी मागितल्याच्या आरोपाखाली संशयित किशोर वरक आणि सुरेश झोरे या दोघांना कुडाळ येथील न्यायालयानं पन्नास हजारांच्या सशर्त जामिनावर मुक्तता दिली आहे. सावंतवाडी डेथ टाउन होईल अशी मोठी भीती डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी व्यक्त केली आहे. सावंतवाडीत त्यांची स्फोटक प्रेस झाली त्यावेळी ते बोलत होते.
मित्रांनो, व्हॉट्सअपद्वारे पाठवलेली एका राष्ट्रीयकृत बँकेची एपीके ही फाईल डाउनलोड केल्यानंतर कुडाळ तालुक्यातील एका युवकाचे पासष्ट हजार आठशे एकोणनव्वद एवढी रक्कम त्याच्या सेव्हिंग्ज खात्यातून गायब झाली. या प्रकरणी संबंधित युवकानं कुडाळ पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. मुंबई गोवा महामार्गावर पावशी इथं एका बाईक रायडरनं पादचाऱ्याला धडक दिली. या धडकेत पादचारी जखमी झाला असून संबंधित रायडरला किरकोळ दुखापत झाली आहे. पणदूर इथं महामार्गावरील खड्डे बुजवण्याचं काम पूर्ण झाल्यानंतर ठेकेदारांना रस्त्याच्या दुरुस्तीसाठी आलेले जड मशीन महामार्गावरच सोडून गेल्यामुळे हा महामार्ग गेल्या पंधरा दिवसांपेक्षा अधिक जास्त कालावधीपासून अत्यंत धोकादायक बनलाय. तुकडेबंदी कायद्याचं उल्लंघन करून झालेले जमीन व्यवहार आता निशुल्क, नियमित आणि कायदेशीर करण्यासाठी आवश्यक असणारी कार्यपद्धती महसूल विभागानं निश्चित केली आहे. याबाबत सर्व प्रशासकीय यंत्रणेला छोटे भूखंड नियमित करण्याचे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जारी केले आहेत. महायुतीमधील अंतर्गत पक्षांचे नेते आणि पदाधिकारी यांना पक्षप्रवेश दिला जात असल्यानं शिवसेना नेते नाराज असतानाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अचानक दिल्लीला रवाना झाले. हवामान विभागानं राज्यात थंडीची लाट येण्याचा अधिकृत इशारा दिलाय. मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात थंडीची लाट ते तीव्र थंडीची लाटेची शक्यता आहे. पुन्हा एकदा मुंबईत एका बांधकाम व्यावसायिकाची दिवसाढवळ्या गोळ्या झाडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मुंबईच्या कांदिवली चारकोप परिसरात गोळीबार भरदिवसा बिल्डरवर करण्यात आला. अज्ञाताकडून बिल्डरवर दोन ते तीन राऊंड फायर करण्यात आले असून गोळीबारात हा बिल्डर गंभीर जखमी झाला. अमित ठाकरेंना नवी मुंबई पोलिसांनी नोटीस बजावली आहे. अमित ठाकरे यांनी नोटीस स्वीकारली नाही. नवी मुंबईत छत्रपती शिवाजी महाराज पुतळा प्रकरणी अमित ठाकरे यांना पोलिसांकडून नोटीस पाठवण्यात आली. कार आणि ट्रकसारख्या व्यावसायिक वाहनांच्या विक्रीत महाराष्ट्र देशात अव्वल स्थानावर राहिलाय. दुचाकी आणि तीनचाकी वाहनांच्या विक्रीत उत्तर प्रदेशनं पहिलं स्थान पटकावलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणुकींमध्ये सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण देण्यासंदर्भातील याचिकेवर सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी आता मंगळवारी होणार आहे. देशातील रेल्वे प्रवासाला आधुनिक गती देणारी महत्त्वपूर्ण माहिती रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. देशातील पहिली वंदे भारत ट्रेन पुढच्या महिन्यात म्हणजेच डिसेंबरमध्ये धावणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.